आता साकुरीत नव्याने सुरू झालं एथर एनर्जी या जगप्रसिद्ध बॅटरीवर चालणाऱ्या दुचाकी वाहनाचं उत्तर अहिल्यानगर जिल्ह्याचे अधिकृत वितरक पिपाडा बाईक्स LLP. सर्व प्रकारचे मॉडेल्स हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. त्यासोबत 24 तास वाहनांची दुरुस्ती सेवा उपलब्ध. एथर इलेक्ट्रिक गाडी खरेदी करण्यासाठी शोरूमला आजच भेट द्या. अधिक माहितीसाठी संपर्क 8055202020. अहिल्यानगर जिल्हा पोलीस यांच्या संयुक्त विद्यमाने 31 डिसेंबर रोजी सरदार वल्लभभाई पटेल यांची जयंती राष्ट्रीय एकता दिवस म्हणून साजरी करण्यात आली. राहता पोलीस स्टेशनचे पोलीस कर्मचारी, शारदा शैक्षणिक संकुलातील विद्यार्थी व राहता शहरातील नागरिक यांनी एकत्र येत राहता शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक ते डॉक्टर मैड मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलपर्यंत एकता दौड करत राष्ट्रीय एकात्मतेचा संदेश दिला. राष्ट्रीय एकात्मता वाढीस लागणे, नागरिकांमध्ये व विद्यार्थ्यांमध्ये राष्ट्रीय एकात्मतेची भावना निर्माण व्हावी या दृष्टिकोनातून राहता पोलीस स्टेशनच्या वतीनं ही रॅली आयोजित करण्यात आली होती. यावेळी राहता पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक Nitin Chavan, API Sangeeta Giri, PSI Sharad Lende, PSI Komal Kumawat, सहाय्यक फौजदार Shirsat, police head constable Kudal, police head constable Tupe, police Naik Barde, police Naik Vinod Gambhire, police constable Wagh, police constable Pansambal, police constable Komal Birute, तसेच संदीप शिंदे, उद्योजक दीपक दंडवते, ॲडव्होकेट धनवटे, डॉक्टर चव्हाण, विलास वाळेकर, रंगनाथ सदाफळ, प्राध्यापक शरद गमे, प्राध्यापक हनुमंत माने, प्राध्यापक जगताप, तसेच होमगार्ड, रयत शिक्षण संस्थेचे शिक्षक, विद्यार्थी तसेच साईयोग फाउंडेशनचे सर्व कर्मचारी उपस्थित होते.
राष्ट्रीय एकता दिवस सरदार वल्लभभाई पटेल यांची 150व्या जयंतीनिमित्त अहमदनगर जिल्हा पोलीस दल यांच्या वतीने राहता पोलीस स्टेशन येथे एकता की दौड, देशाची एकता व अखंडता याकरिता आयोजित करण्यात आलेली होती. आजच्या दौडला राहता पोलीस स्टेशनचे अधिकारी व अंमलदार तसेच होमगार्ड अधिकारी व होमगार्ड्स तसेच शहरातील नागरिक, रयत शिक्षण संस्थेचे शिक्षक व विद्यार्थी यांनी सहभाग घेतला. आजची रॅली छत्रपती चौक ते मैड हॉस्पिटल या दरम्यान व्यवस्थित पार पडलेली आहे. सर्वांना मी शुभेच्छा देतो.
आज राहता पोलीस स्टेशन अंतर्गत माननीय श्री वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीनिमित्त रन ऑफ युनिटीच्या अनुषंगाने तिथे चौक, राहता बस स्टँड, मैड हॉस्पिटल अशी रॅली आयोजित करण्यात आली होती. सदर रॅलीकरता वरिष्ठ अधिकारी माननीय आपले पोलीस निरीक्षक श्री चव्हाण साहेब, PSI Lende Saheb, API Giri madam, PSI Kumat madam, तसेच पोलीस स्टेशन स्टाफ, रयत शाळेचे शिक्षक वर्ग, कर्मचारी, NCCचे कर्मचारी या रॅलीकरता उपस्थित राहिले. त्याबद्दल राहता पोलीस स्टेशनतर्फे मी सर्वांचे आभार व्यक्त करतो.
सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीनिमित्त रन फॉर युनिटी या अहिल्यानगर पोलीस स्टेशन आणि राहाता पोलीस स्टेशनच्या सौजन्याने ही जी दौड आयोजित केली, याला साई योगा मंडळ, दंडोदेव फाउंडेशन यांच्या वतीने मी हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
मी प्राध्यापक शरद गमे. आज 31 ऑक्टोबर सरदार वल्लभभाई पटेल यांची जयंती निमित्त अहिल्यानगर पोलीस दल, राहाता पोलीस स्टेशन व शारदा शैक्षणिक संकुल यांच्या संयुक्त विद्यमाने रॅली आयोजित केली होती. या रॅलीचा प्रमुख उद्देश म्हणजे राष्ट्रीय एकात्मता वाढीस लागणे, नागरिकांमध्ये त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांमध्ये राष्ट्रीय एकात्मतेची भावना या ठिकाणी निर्माण व्हावी, या दृष्टिकोनातून राहाता पोलीस स्टेशनने या ठिकाणी ही रॅली आयोजित केली होती. छत्रपती शिवाजी महाराज चौक येथून ही रॅली सुरू झाली व मैड हॉस्पिटल या ठिकाणी संपलेली आहे. याच्यातून फक्त सर्व देशवासियांना मी एकच संदेश देतो की आपण सर्वांनी राष्ट्रीय एकात्मतेची भावना वाढीस लावावी व राष्ट्रहितासाठी आपण सर्वांनी एकतेचे प्रदर्शन करून काम करावे, हीच या निमित्ताने शुभेच्छा देतो आणि थांबतो.